Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. राज्यभरात कारागृहे कैद्यांनी तुडुंब भरली, सोलापुरात चौपट कैदी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यभरात असलेल्या कारागृहात कैद्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या कारागृहात जवळपास चौपट कैदी भरले आहेत. राज्यात मध्यवर्ती तसेच खुली अशी विविध प्रकारची 60 कारागृहे आहेत. यामध्ये जवळपास 50,000 कैदी शिक्षा भोगत आहेत. सोलापुरात असलेल्या मध्यवर्ती जिल्हा कारागृहाची क्षमता 141 असून या ठिकाणी तब्बल 553 कैदी भरले आहेत. कारागृहांची अपुरी संख्या, वाढती गुन्हेगारी आणि कारागृहातील असुविधा याकडे शासनाने आता लक्ष देण्याची गरज आहे. एसटी बसचे बोगस अपंग प्रमाणपत्र देणाऱ्या कर्णिक नगरमधील संगमेश्वर याला पोलिसांकडून अटक. Solapur शहरातील बाबू जगजीवन राम झोपडपट्टीतील ड्रेनेजमध्ये असलेली पाण्याची लाईन बदलण्यासाठी 2 कोटींचा पालकमंत्र्यांनी जाहीर केला निधी. Solapur जिल्ह्यातून सन 2024-25 या आर्थिक वर्षात मुद्रांक शुल्काच्या माध्यमातून शासनाच्या तिजोरीत जमा झाले 525 कोटी रुपये. एकूण नोंदवले गेले 95,733 दस्त. दूषित पाणी मृत्यू प्रकरणी पीडित कुटुंबियांना सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून 1 लाखांची रोख रक्कम सुपूर्द. पंढरीत स्वच्छता करणाऱ्या एका गरीब महिलेस लागली तब्बल 21 लाखांची lottery.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापुरातील IT तरुणांशी आणि उद्योजकांशी साधला संवाद. मोहोळ तालुक्यातील येणकीच्या जकराया यात्रेस रविवारपासून होणार प्रारंभ. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर आजपासून सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी सुरू होणार मिलिंद व्याख्यानमाला. मुंबई हल्ल्यातील मुख्य आरोपी तहव्वूर राणा याला कोर्टाने सुनावली 18 दिवसांची पोलीस कोठडी, तिहार जेलमध्ये केली रवानगी. वक्फ कायद्याला आव्हान देणाऱ्या तब्बल 10 याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात 16 एप्रिल रोजी होणार सुनावणी. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत राज्यातील तब्बल 91,68,000 शेतकऱ्यांना देण्यात आला ओळख क्रमांक. घरपोच दाखले देण्याचा सेवादूत हा पुणे जिल्हाधिकाऱ्यांचा उपक्रम राज्यभरात राबवला जाणार, माहिती व तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांची घोषणा. पंढरपूर तालुक्यातील तिसंगी उंबरगाव परिसरात तब्बल 2.5 हेक्टर वनक्षेत्र आगीत जळून खाक. न्यायालयात म्हणणे सादर न केल्यामुळे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने ठोठावला 5,000 रुपयांचा दंड.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
Kia, movement that inspires.
गेल्या 4 दिवसांपासून सोलापूरचे तापमान 40 अंशांच्या आत. शुक्रवारी सकाळी देखील ढगाळ वातावरण. उष्णतेची लाट ओसरत असल्यामुळे शहरवासियांना दिलासा. पुणे विमानतळाच्या धावपट्टीत लांबी आणि रुंदी वाढवल्यामुळे आता थेट 400 आसन क्षमतेची मोठी विमाने देखील उतरणार. भारतातील सर्वात मोठी IT company असलेल्या टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसने सन 2024-25 या आर्थिक वर्षात मिळवला तब्बल 45,553 कोटी रुपयांचा नफा. टोरेस घोटाळ्यातील फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांना दिलासा मिळणार. जप्त मालमत्तांचा लिलाव करण्यासाठी कोर्टाचा हिरवा कंदील. प्रेमसंबंधात अडसर ठरणाऱ्या आईची मुलानेच केली हत्या. अक्कलकोट तालुक्यातील धक्कादायक घटना.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचे राज्यभर आंदोलन. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले अभिवादन. एक्सवर लिहिलेल्या पोस्टमध्ये पंतप्रधान मोदी म्हणाले, मानवतेचे खरे सेवक महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराजांचे राष्ट्रीय स्मारक दिल्लीत व्हावे, उदयनराजे यांनी व्यक्त केली इच्छा. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार, अजित पवार यांची प्रतिक्रिया. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली जोरदार टीका. म्हणाले, उद्धव ठाकरे FB म्हणजे फुकटचा बाबूराव आहेत आणि मी देखील FB म्हणजे फेवरेट भाऊ आहे.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.